चैतन्यं शाश्वतं शान्तं व्योमातीतं निरञ्जनं नादबिन्दुकलातीतं तस्मै श्री गुरुवे नमः. ॐ मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. सर्वांना रामकृष्ण आणि जय श्रीराम. खूप आनंद होतोय, कारण की प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती हनुमंतरायाचं प्रेम आणि आपल्या सनातन हिंदू धर्माप्रती आपल्या सर्वांची निष्ठा, कारण की आता सध्याच्या परिस्थितीला भगवंताची आणि साधू संतांची किती गरज आहे आपण सर्व पाहत आहात. या पुण्यभूमीमध्ये मला बोलवलं, एवढा मोठा आपण सर्वांनी सन्मान दिला. हनुमंतरायाच्या चरणी कोटी कोटी प्रणाम करतो. भगवान हनुमंतराय या पवित्र भूमीला, पंचकृषीला उदंड आयुष्य देवो, आरोग्य चांगलं देवो, तुमच्या सर्वांच्या मनोकामना पूर्ण करो आणि तुमच्या हृदयाचं प्रेम साधू संताप्रती, आपल्या धर्माप्रती, आपल्या आईवडिलांप्रती, आपल्या इष्टदेवताप्रती असंच राहो असे हनुमंतरायाच्या चरणी प्रार्थना करतो. माझ्या समोर सर्व मला तरुण वर्ग दिसतोय. धर्मधन भाग्यवंतांनो, आपला जास्त वेळ घेणार नाहीये. गुरुदेव खूप गुरुदाचं शेड्यूल बिझी आहे. आज माझ्या माऊल्यांच्या डोक्यावरती मंगल कलश पाहून आणि प्रत्येकाच्या डोक्यावरती भगवी टोपी आहे, प्रत्येकाच्या कपाळावरती भगवा गंध आहे, हे झेंडे आहे, झेंड्यावरती हनुमंतरायाची मूर्ती विराजमान आहे. निश्चितच राम भक्त, रामायणाची प्राणदेवता आपल्या हनुमंतरायाची प्राण प्रतिष्ठा होणार आहे. हनुमंतराय ही ग्रामदैवत आहे. हनुमंतराय प्रत्येक गावाचा रक्षक आहे, तो संकट मोचन आहे. आणि आज ज्याही देवदेवतेची या पवित्र भूमीमध्ये प्राणप्रतिष्ठा होणार आहे, तर मी असं म्हणेल, भगवान परमात्माला विनंती करेल, हे भगवान परमात्मा, तू निर्विनिराकार सच्चिदानंद स्वरूप आहेस, तू अंतर्यामी आहेस, सर्वांचा मायबाप आहेस, तू निसर्ग आहेस, सर्वांच्या हृदयातलं तू प्रेम आहेस, सर्वांची आस्था आहेस आणि एक सत्याचा तू धर्म आहेस. निश्चितच या पंचमहाकृषीला तुझी कृपा होईल, तुझा आशीर्वाद मिळेल आणि प्रत्येकाच्या मुखामध्ये मंगल नाम असेल. येता वेळेस सर्व साधू महंतांचे मी बॅनरवरती फोटो पाहिले आणि ते फोटो पाहून असं वाटलं की पवित्र भूमी किती श्रद्धावान आहे, यांची किती मोठी आस्था आहे आणि साधू प्रती आपल्या सर्वांच्या हृदयात प्रेम आहे. मी एवढंच सांगेल, माझ्यासमोर जेवढेही माझ्या माता भगिनी आणि सर्व महापुरुष आहेत, हे हनुमंतरायाचा अंश आहेत आणि म्हणून आपल्या सर्वांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम करतो. सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम. रामचंद्र भगवान की जय, पवन पुत्र हनुमान की जय, उमापती महादेव की जय. जय श्रीराम.